राज ठाकरे तो छोड़िए, उद्धव जी के साथ भी हम नहीं लड़ेंगे. तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए. राज ठाकरे की तो सवाल ही नहीं पैदा होता. राज ठाकरे को साथ में लेना है, ये कभी भी कांग्रेस ने नहीं कहा और नहीं कहेंगी. मुंबई में हम सिर्फ और सिर्फ कांग्रेस अकेली लड़ेगी और अकेली लड़नी चाहिए. ये बात हमने हमारे पब्लिक या हमारे जो पॉलिटिकल अफेयर कमेटी में हमने रखी है.
मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते भाई जगताप यांचं हे विधान. बुधवारी या विधानानं एकच खळबळ उडाली. याबाबत मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी स्पष्टीकरण दिलं. भाई जगताप यांनी मांडलेलं मत वैयक्तिक आहे, पण राजकीय कामकाज समिती आणि कार्यकारी समितीच्या बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी आपली भूमिका मांडली. त्यावेळी त्यांनी काँग्रेसची वेगळी भूमिका आणि वेगळ्या अस्तित्वाबद्दल निश्चितच मत मांडलं. त्यामुळं पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून अधिकृत निर्णय सांगितला जाईल, असं म्हणत वर्षा गायकवाड यांनी एक प्रकारे जगतापांच्या विधानाला दुजोराच दिला. काँग्रेस मनसेला सोबत घेणार का, हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून विचारला जात होता. पण आता या दोन्ही नेत्यांच्या विधानांवरून काँग्रेसला ठाकरेच नकोसे झालेत का, अशी चर्चा व्हायला लागली आहे. एकीकडं मुंबई महापालिका महायुतीत एकत्र लढण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेले असतानाच काँग्रेसचा हा स्वबळाचा नारा ठाकरेंना डॅमेज करणार असं म्हटलं जात आहे. काँग्रेस असं का करते? काँग्रेसला मुंबईत ठाकरेंची सत्ता नकोय का? पाहूया त्या व्हिडिओमधून. गेल्या काही महिन्यात ठाकरे बंधूंच्या भेटीघाटींची मालिकाच सुरू आहे. कौटुंबिक कारणांनी राज आणि उद्धव ठाकरे एकमेकांना अनेकदा भेटले, पण राजकीय युतीबद्दल कोणीच काहीही स्पष्ट केलं नाही. मग राज ठाकरे काँग्रेससोबत मविआत यायला तयार आहेत, पण काँग्रेसनं त्यांची वाट अडवल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळं उद्धव ठाकरे राज ठाकरेंसाठी मविआला रामराम करतील अशाही शक्यता वर्तवण्यात आल्या. पण असं काहीच झालं नाही. उलट राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी आमची दिल्लीत काँग्रेस श्रेष्ठींसोबत चर्चा सुरू असल्याचं खासदार संजय राऊत म्हणाले. आता मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी मतांचं विभाजन नक्कीच टळेल. याचा मराठी बहुल भागांमध्ये ठाकरे बंधूंना निश्चितच फायदा होणार आहे. पण प्रश्न आहे तो अमराठी मतांचा. फक्त मुंबईपुरता विचार केला तर गेल्या काही वर्षात मुंबईतला अमराठी मतदार हा भाजपकडे शिफ्ट झाल्याचं दिसतं. पण हाच अमराठी मतदार हा कधीकाळी काँग्रेसचा हक्काचा मतदार राहिलेला आहे. या अमराठी मतदारांच्या जोरावर काँग्रेसनं मुंबईवर आपली पकड मजबूत केली होती. आजही एकगठ्ठा नसला तरी यातला काही टक्के अमराठी मतदार हा काँग्रेसच्या बाजूने आहे. शिवाय मुंबईच्या राजकारणात निर्णायक समजल्या जाणाऱ्या मुस्लिम आणि दलित मतदार सुद्धा काँग्रेसची वोट बँक आहे. ह्याच जोरावर 2012च्या निवडणुकीत काँग्रेसच्या मुंबईत 52 तर 2017च्या महापालिका निवडणुकीत मुंबईत काँग्रेसचे 31 नगरसेवक निवडून आले होते.
आता मराठी मतांचं सर्वसमावेशक ध्रुवीकरण करण्यात ठाकरे बंधू किती यशस्वी होतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी महायुतीच्या मुंबईतील विकासाच्या नरेटिव्हला काउंटर करणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं फक्त मराठीच्या मुद्द्यावरून एकसंध महायुतीशी टक्कर देणं ठाकरे बंधूंना मुंबईत थोडं कठीण जाऊ शकतं. त्यात काँग्रेस वेगळी लढली तर मतांमध्ये होणारी फूट ही महायुतीच्याच पथ्यावर पडणारी ठरू शकते. म्हणूनच मुंबईत सत्ता हवी असेल तर काँग्रेससोबत असणं ही सध्या तरी उद्धव ठाकरेंची गरज असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं काँग्रेसचा स्वबळाचा नारा ठाकरेंचं टेन्शन वाढवू शकतो. पण आता मुद्दा येतो तो काँग्रेस ठाकरेंना अशा प्रकारे कोंडीत पकडण्याची खेळी का खेळते, तर यातलं प्रमुख कारण म्हणजे दबावाचं राजकारण. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतल्या लोकसभेच्या 6 जागांपैकी 3 जागांची काँग्रेसची मागणी होती. पण प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरेंनी 4 जागांवर आपले उमेदवार जाहीर केले. त्यामुळं काँग्रेसला 2 जागांवर समाधान मानावं लागलं. विधानसभेसाठी सुद्धा मुंबईतल्या 36 जागांपैकी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घ्यायची काँग्रेसची इच्छा होती. मुंबईतल्या निम्म्या म्हणजेच 18 जागा आपल्याला मिळाव्यात असा प्रस्ताव काँग्रेसनं दिला होता. पण जागा वाटपात पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेनाच मोठा भाऊ ठरली. ठाकरेंनी मुंबईत 22 जागा लढल्या तर काँग्रेसच्या वाट्याला फक्त 10 जागा आल्या. त्यात मुंबईत सध्या उद्धव ठाकरेंचे 10 आमदार आहेत. त्यामुळं 3 खासदार आणि 10 आमदारांच्या जोरावर मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे जास्तीत जास्त जागांवर दावा करणार हे स्पष्ट आहे. त्यात राज ठाकरे जर त्यांच्या सोबत असतील तर एकही आमदार किंवा खासदार नसताना राज ठाकरेंना सायझेबल जागा देण्यासाठी उद्धव ठाकरे आग्रही असणार आहेत. त्यामुळं एकत्र लढलो तरी आपल्या पदरात काहीच विशेष पडायचं नाही याची जाणीव काँग्रेसला आहे. त्यामुळं काँग्रेस स्वबळाचा नारा देत ठाकरेंसोबत दबावाचं राजकारण खेळत असल्याची चर्चा आहे. यासोबतच पुढच्या महिन्यात होणाऱ्या बिहार निवडणुकांकडे सध्या काँग्रेसचा जास्त फोकस आहे. त्यामुळं तिथं कोणतीही रिस्क घेणं काँग्रेसला परवडणारं नाही. महाराष्ट्रात बिहारींविरोधी आक्रमक भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंना काँग्रेसनं सोबत घेतलं तर त्याचा मोठा परिणाम बिहारमधल्या मतदानावर पडू शकतो. ह्या गोष्टीचा सत्ताधारी NDAकडून जास्तीत जास्त प्रचार केला जाऊ शकतो आणि बिहारमध्ये काँग्रेस विरोधात नरेटिव्ह तयार होऊ शकतं. त्यामुळं बिहारचा निकाल लागेपर्यंत ठाकरेंना लांबच ठेवण्याचा मेसेज काँग्रेसकडून दिला जात असल्याचं सांगितलं जातं. तिसरी गोष्ट म्हणजे देशपातळीवर राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा मोठा केला आणि भाजपच्या सत्तेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं. भाजप हा जनतेच्या मतांची चोरी करून निवडून येत असल्याचा प्रचार काँग्रेसकडून केला जाऊ लागला. पण महाराष्ट्रात हा मुद्दा सगळ्यात जास्त उचलून धरला तो ठाकरे बंधूंनी. मुख्य म्हणजे महाविकास आघाडीचा भाग नसताना सुद्धा विरोधी पक्षांच्या शिष्टमंडळात राज ठाकरेंना समाविष्ट करण्यात आलं आणि विरोधकांच्या पत्रकार परिषदेत वोट चोरीच्या मुद्द्याचा प्रमुख चेहरा म्हणून राज ठाकरेच पुढे आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आपल्या मेळाव्यात सुद्धा राज ठाकरेंनी याच मुद्द्यावर जोर दिला. त्यामुळे राहुल गांधींचं वोट चोरीचं नरेटिव्ह ठाकरे बंधू हायजॅक करत असल्याचं पाहायला मिळतंय.
हा मुद्दा मोठा होऊन समजा मुंबईत सत्ता आलीच तरी महापौर पदावर उद्धव ठाकरेंचा क्लेम स्ट्रॉंग असणार हे निश्चित आहे. त्यामुळं सत्तेत सहभागी असलो तरी मुंबई ठाकरेंच्याच हातात असणार याचा अंदाज काँग्रेसला आहे. त्यामुळंच काँग्रेस स्वबळाची भाषा करत असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात हा स्वबळाचा नारा खरंच सत्यात उतरणार का, आणि तसं झालंच तर फायद्या तोट्याची गणितं कशी असणार हे निकालानंतर सांगणं शक्य होणार आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? काँग्रेसचं एकला चलो रे ठाकरेंना मुंबईच्या सत्तेपासून लांब ठेवण्याची खेळी आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.